दैठणा परभणी तालुक्यातील दैठणा येथील पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला, केंद्रीय कन्या प्रशाला व प्राथमिक शाळा दैठणा येथील संयुक्तरित्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्ग व शिक्षणप्रेमी जमा झाले होते. यावेळी पावसाची हजेरी होती. या पडत्या पावसामध्येही लहान लहान पहिली दुसरीचे विद्यार्थी मोठ्या उत्साहात ध्वजारोहणासाठी हजर होते. यावेळी पी एम श्री जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक दीपक बंडगर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यानंतर राष्ट्रगीत, राष्ट्रगीतानंतर राज्यगीत, त्यानंतर पसायदान घेण्यात आले. या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर शाळा व्यवस्थापन समिती, गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच उज्ज्वलाताई कचवे, केंद्रीय कन्या शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र ससाने यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना मान सन्मान व पारितोषिके वितरण करण्यात आली. जनहित मराठी न्यूजसाठी गणेश कचवे, दैठणा प्रतिनिधी.